मला या बाटलीच्या झाकणावरून ध्यानात आलं, काल रात्री मी एका ओल्ड मंकचं झाकण खोललं भैया, मला तिथं माय असा चक्कर फिरला भैया, असं वाटत होतं आपण ना एखादी दारूची फॅक्टरी टाकून देऊ. डायरेक्ट चार कोटी तोय, चार कोटी तोय, चार कोटी तोय, आपले म्हणजे सगळ्याला चार चार कोटी आले पाहिजे एवढा.
पार्टनरशिप मध्ये बरोबर धंदा होऊ शकतो आपला, म्हणजे आहे की नाही?
म- आणि मग पार्टनरशिप मध्ये अरे आपण एक नाही लिगल तर करूच रे आपण.
ए भाऊ, पण पूर्ण लिगल करून घ्यायचं बरं भाऊ, ते असं भरोश्यावर कामं नाही करायची ते.
अरे पण मी काय म्हणतो,
जायला हे असं काही चालणार नाही आपल्याला. आपल्याला डायरेक्ट डिफेंडर उचलायचं, प्रत्येकाकडे डिफेंडर पाहिजे.
अरे तसं नको, आपण एक काम करू, सरळ टेस्लाची फ्रांचायसी घेऊन टाकू.
एक नंबर.
आणि तेवढं होत नाही तर आपण एक काम करू, एअरपोर्टनं जाऊ, विमानानं जाऊन ते शाहरुख खानचा बंगला बुक करून टाकू, शाहरुख खान बाहेर डायरेक्ट.
अरे पण ते लय महंगा जाईन बाबा, एवढे पैसे आहे का आपल्याजवळ?
अरे अरे येड्या पैसे का कोटीनं कमवू राहिलो आपण, लाखानं खेळू राहिलो, कोटीनं खेळू.
अरे त्या मावशी आल्या, त्या त्या मावशी आल्या.
भाऊ काही ऐका रे दादा, तो लेकरा बाळाला आशीर्वाद लागन, तो चांगला लवकर लग्न होईन भाऊ, चांगला सुखी संसारात राहशील, काही दहा पाच मदत करा भाऊ.
नाही आजी लग्न झालं नाही, काही नाही माझ्याकडे. जाऊ दे.
अं, निदान चहा आहे पाजा.
कॅश नाही, नाही फोन पे आहे आमच्याकडे.
फोन पे फोन पे.
मला मला भंडाऱ्याचा वास येऊ राहिला राव, तो पिवळा भात नाही का त्याचा मस्त असा वाटाण्याचा पिवळा भात, तो त्या भंडाऱ्याचाच वास येऊ राहिला.
सप्ताह सप्ताह चालू झाला आता.
सप्ताह
सप्ते चालू झाले यार.
बुंदी
बुंदी गिंदी असं.
हा काच लाजा सोड्या काच भिकार जाऊन ये माय साऱ्या जमान्याचे.
बुंदी बुंदी घेऊया यार.
निदान चहा पुरते काय कोटी कोटीचे गप्पा आणून राहिले, लाज आहे का तुमच्या बुडाला काही बिन लाज आहे हो?